आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. दिनांक 22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरच्या पहलगाम या पर्यटनस्थळी असलेल्या पर्यटकांवर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला चढवत बेसुमार गोळीबार केला. यामध्ये 28 पर्यटकांचा मृत्यू झाला तर काही पर्यटक गंभीर जखमी झाले आहे. या हल्ल्यानंतर संपूर्ण भारतात निषेध नोंदवला जात आहे. त्याच अनुषंगाने काल दिनांक 23 एप्रिल रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास नाशिक शहराच्या सातपूर पोळ परिसरातील अशोकनगर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सदस्य शरद अण्णा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काही कार्यकर्त्यांनी एकत्रित येत पाकिस्तानचा झेंडा जाळत जोरदार निदर्शने करत निषेध नोंदवला. विशेष म्हणजे हे आंदोलन ज्या ठिकाणी झाले त्या ठिकाणाहून अवघ्या काही फूट अंतरावर अशोकनगर पोलीस चौकी आहे. त्या चौकीतील कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी बाळासाहेब सूर्यवंशी यांच्या डोळ्यादेखत हे आंदोलन सुरू होते. आंदोलक व कर्मचारी सूर्यवंशी यांच्यात शाब्दिक वाद झाल्याने चित्रित झाले आहे. खरं तर हे आंदोलन होत असताना सूर्यवंशी यांनी तात्काळ पोलिसांना कळवणे गरजेचे होते, परंतु तसे न होता काही जागरूक नागरिकांनी हे आंदोलनाचे चित्र बघून सातपूर पोलिसांना भ्रमणध्वनीद्वारे माहिती दिली. माहिती मिळताच सातपूर गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी पाटील, सागर गुंजाळ, दीपक खरपडे या पथकाने घटनास्थळी धाव घेत काही आंदोलकांना ताब्यात घेतले आहे. या दरम्यान काही काळ चाललेल्या या घोषणाबाजीने सातपूर अशोकनगर परिसरात चिंता व्यक्त केली जात आहे. याबाबत सातपूर पोलीस अधिक तपास करीत आहे. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.